नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आहोत पन्हाळा तालुक्यातील पंचायत समिती पंचायत समिती पन्हाळा येथे आलो आहोत. तरी आपला विषय आहे की अ, कळे ग्रामपंचायतीमध्ये बायोमेट्रिक प्रणाली प्रणाली बसवण्याबाबत तरी पाच महिने झाले, पाच ते सात महिने झाले की आपण अर्ज केला होता, तरी देखील आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये बायोमेट्रिक प्रणाली बसवलेली नाही. त्या संदर्भात आपण विचारपूस करण्यासाठी गट विकास अधिकारी यांच्याकडे आलेलो आहोत. तरी माझ्या अ, जनतेला विनंती आहे की प्रत्येकाने, प्रत्येक तरुणाने आपापल्या ग्रामपंचायतमध्ये बायोमेट्रिक प्रणाली ही बसवलीच पाहिजे, जेणेकरून ग्रामसेवक हे तिथे राहून काम करू शकतात व आपल्या लोकांची जी हे आहे समस्या आहेत हे तिथून सोडवू शकतात.
नमस्ते.
आपण
अरे राधालक्ष्मी आहे.
आपण तळेगावात आलो आहे.
बर बोला.
सात ते आठ महिने झाले बायोमेट्रिक प्रणाली बसवण्याबाबत अर्ज दिला होता. तुम्ही पाच महिन्यापूर्वी काही लेटर आहे कळे ग्रामपंचायतीला तुम्ही दिले की बसवण्याबाबत, अजून पाच महिने आले बायोमेट्रिक कळे ग्रामपंचायत बसवलं पण नाही.
हा. हम्म.
मग एवढा वेळ का लागतोय द्यायला?
नाही, आता आपल्याकडे कसं आहे, आज स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्यांच्या निधीच्या अवेलेबिलिटीनुसार त्यांना ते बसवायला लागतं आणि आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत, तर तशी ठीक आहे आहे आणि अं, माझ्या माहितीनुसार आज त्यांचा अहवाल आलेला आहे की त्यांनी बायोमेट्रिक बसवलेला आहे.
ते मला किती चुका झाली? नाही, सूचना देऊन नाही, सूचना देऊन
आताच कळे ग्रामपंचायतचा ते माझ्याकडे आता लेखी त्यांचा अहवाल मगाशी मी सही केलेला आहे.
अजून काय बसवलं नाही.
तुमची एक ऑनलाईन तक्रार आहे, त्याला त्यांनी बायोमेट्रिकचा अहवाल बसवलेला आहे असं ग्रामसेवकांनी सांगितलेलं.
हा हा. हे आपण.
मी.